प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सरकार माध्यमातून भारतातील 554 रेल्वे स्टेशनाचे पुनर्विकासासाठी तसेच 1500 रोड ओव्हरब्रिज अंडरपास निर्माण कार्यासाठी 41,000 कोटी निधी माध्यमातून रेल्वे स्टेशन आधुनिकीकरण करण्यात येत आहे. त्या माध्यमातून कामठी रेल्वे स्टेशन येथील विकासासाठी 7 कोटी 66 लक्ष इतका निधी पुरवण्यात आला आहे. याकरिता कामठी रेल्वे स्टेशन विविध विकासाची कामे पाहणी, लोकार्पण, भूमिपूजनाचा शिलान्यास करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून 554 रेल्वे स्थानकावर सुरू असलेल्या कार्यक्रमाला ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्स स्क्रीन माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून संबोधित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रवेश भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार टेकचंद सावरकर, माजी मंत्री सुलेखा कुंभारे, Nagpur रेल्वे अप्पर प्रबंधक गुंजन वासनिक, माजी आमदार आशिष देशमुख सह विविध शालेय विद्यार्थी, सहकार्य, गणमान्य नागरिक उपस्थित होते. विद्यार्थी यांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले आहे.
नई कार्य संस्कृति का प्रतीक है।
अनेक वर्षांची प्रतीक्षा जी होती ती प्रतीक्षा या ठिकाणी संपते आहे. आणि म्हणून खरं तर आज जे 221 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्पॉटवर वेगवेगळ्या ठिकाणी रेल्वे स्टेशनचा विकास होणार आहे, ते या ठिकाणी आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. नागपूरचा विकास विचार केला तर नागपूरमध्ये नागपूरचं रेल्वे स्टेशन आता नितीनजी त्या ठिकाणी आहे, मग अजनीचं रेल्वे स्टेशन आहे, कामठीचं आहे, काटोलचं आहे, नरखेडचं आहे, गोधनीचं आहे. आज 6 ठिकाणी हा असा कार्यक्रम होतो आहे ज्या ठिकाणी कामठीला मी आलो आहे. आपले विविध पदाधिकारी त्या त्या कार्यक्रमामध्ये आहे. नागपूरला सुद्धा नितीनजी नागपूरच्या रेल्वे स्टेशनवर आहे. आणि खरं तर कोहळी उबाडी, खापरी उबाडी इथे 2 अंडरपास आहे, 2 ओव्हरब्रिज आहे. मध्य रेल्वेच्या या 15 स्टेशनचा कायापालट आपल्या Nagpur विभागामध्ये होतो आहे आणि याकरता 18 कोटी रुपयाचा निधी आपल्याला दिलेला गेला आहे.